जयसिंगपूर येथील शाहूनगरातील शालेय मुले पोहण्यासाठी गेले. नांदणी मार्गावर शिवानंद पीठाची गिरण संभाजीपूर जवळ असणाऱ्या विहिरीत पोहत असताना अचानक पुढे काय घडलं ते पहा. विहिरीत पोहताना पाण्याचा अंदाज न आल्यानं नितीन मनकटे बुडू लागला. दादा मला वाचव असं जीवाच्या आकांतानं ओरडू लागला. कोणालाच पोहता येत नसल्यानं सर्वजण घाबरलेले. यावेळी इतर मुलांनी आरडाओरड केली. तो मृत्यूच्या दारात ओरडत राहिला. मात्र काही वेळानंतर बुडणारा नितीन नंतर दिसेनासा झाला. मुलांचे आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे लोक धावून आले, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला. यावेळी उपस्थित नागरिकांनी बरेच प्रयत्न केले, परंतु त्यांना नितीन सापडला नाही. शेवटी गावातील नागरिकांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. घटनेनंतर Shirol पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून जिल्हा आपत्ती व्यवस्थापनात कार्यरत असलेल्या वजीर रेस्क्यू फोर्स या संस्थेच्या जवानांना पाचारण केलं. जवानांनी तातडीनं शोधमोहीम सुरू करून काही वेळातच नितीनचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. या घटनेमुळे जयसिंगपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेनंतर कुटुंबियाचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. ही घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. नितीन रवींद्र मनकट्टे असं मृत मुलाचं नाव आहे.